अखिल मानवजातीला समानतेचा संदेश देणारे, समाजात चालणाऱ्या अनिष्ट चालीरीती, रूढी परंपरा, लिंगभेद यासारख्या बंधुप्रथा, यासारख्या कुप्रथांना तिलांजली देऊन सर्व समाजामध्ये समता निर्माण करणारे महात्मा बसवेश्वर महाराज, छत्रपती शिवराय, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज या ठिकाणी उपस्थित सन्मान्य व्यासपीठ, गुणवंत विद्यार्थ्यांना गेल्या 50 वर्षापासून शिष्यवृत्तीचे वाटप करणारे आदरणीय वीरशैव विद्या संवर्धन मंडळ यांचे अध्यक्ष श्रीमान आदरणीय बाबासाहेब उद्धवराव मनगिरे साहेब, उपस्थित सर्व सन्माननीय संचालक मंडळ, या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे श्री शब्र 108 श्री गुरु विरूपाक्ष शिवाचार्य मानूरकर महाराज, जहागीरदार मठ संस्थान मानूर हे आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. त्याचबरोबर सर्व संचालक मंडळ, समोर बसलेले सर्व आदरणीय लोकप्रतिनिधी, आदरणीय सर्व बंधू भगिनी, आपण उपस्थित सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, सर्व सन्माननीय पत्रकार मंडळी, आदरणीय रावसाहेब मनगिरे साहेब, आदरणीय कतले मालक, आदरणीय आप्पा रेणके आप्पा, आदरणीय अक्कलकोटे साहेब, उपस्थित आपल्या सर्वांना सर्वप्रथम या कार्यक्रमाच्या निमित्तानं नमस्कार करून आज या कार्यक्रमासाठी जे आयोजन झालेलं आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या करिअरसाठी प्रास्ताविकमधून जे मनोगत व्यक्त झालं त्याबद्दल संयोजकाचं मी मनापासून पहिल्यांदा अभिनंदन करतो. आणि गेल्या 50 वर्षापासून आपण जे हे कार्य चालू केलेले आहे, आपलं जे सामाजिक योगदान आहे, या योगदानामध्ये उत्तरोत्तर अधिक भर पडत जावो ही आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो. मित्रांनो, आज या ठिकाणी हा कार्यक्रम जो आयोजित आहे हा विद्यार्थ्यांच्या गुणगौरवाबरोबर शिष्यवृत्तीचा कार्यक्रम आहे. शिष्यवृत्ती कशासाठी दिली जाते तर समाजात आता मी म्हटलं महात्मा बसवेश्वर महाराजांनी जो समानतेचा संदेश दिला, तर हा समानतेचा संदेश फक्त एका गोष्टीसाठी नाहीये, याच्यामध्ये आर्थिक समानताही महत्वाची आहे, सामाजिक समानता महत्वाची आहे, बाकीचे सगळे सांस्कृतिक समानता महत्वाची आहे. म्हणजे याला खूप मोठं म्हणजे बहुआयामी ह्या गोष्टी आहेत. आणि समाजामध्ये दोन वर्ग नक्कीच आहेत, एक आहेरे आणि दुसरा नाहिरे. जे नाहिरे वर्गाचं प्रतिनिधित्व करतात त्या लोकांच्या पर्यंत आहेरे वर्गांच्याकडनं थोडंसं या शिष्यवृत्तीच्या रूपातून जी मदत त्यांना पोचते त्याच्यातून ते सर्व समाज आहेरे या वर्गामध्ये कन्सिडर व्हावा, त्याची वाटचाल त्या वर्गाकडे व्हावी, हा एक अतिशय उदात्त आणि मोठा दृष्टिकोन, उदात्त दृष्टिकोन समोर ठेवून हे संस्था काम करते. वीरशैव विद्या संवर्धिनी मंडळ ही संस्था काम करते, त्याबद्दल मनापासून आदर वाटतो. या संस्थेच्या नावातच विद्या आहे. महात्मा ज्योतिबांनी म्हटलेलं आहे, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र कचले, इतके अनर्थ एका विद्येने केले. म्हणजे हे शिक्षणाचं जे महत्व आहे महात्मांनी त्यावेळी पटवून दिलेलं होतं, आजही ते तितकंच तंतोतंत लागू पडते. फक्त पूर्वीपेक्षा आज शिक्षणाची जी पद्धत आहे, जे मॉडिफिकेशन झालेलं आहे, त्या मॉडिफिकेशन बरोबर समाजातल्या सर्व घटकांनी या प्रवाहात यायला पाहिजे. जे मागं राहते त्यांना सुद्धा हात दिला पाहिजे आणि हात देण्याचं जे काम आहे ते आपसात समाजातल्या सर्व जे त्याच्यामध्ये ज्ञानी आहेत आणि जे त्याच्यामध्ये समृद्ध आहेत त्या लोकांनी देणं गरजेचं आहे. आणि एक परस्पर सहकार्यातूनच ही गोष्ट खूप लागू पडते. मनगिरी मालकांनी सांगितलं की परस्पर सहकार्य खूप महत्वाचं आहे, आपलं आपल्यामध्ये योगदान खूप महत्वाचं आहे आणि खरंच आहे ते. या ठिकाणी मला एक त्यासाठी बोधकथा सांगावीशी वाटते. असंच एकदा सुर आणि असुर यांचं कधीच पटत नव्हतं, देव आणि दानवांचं कधीच पटत नव्हतं. मग यांचं सारखं संघर्ष आणि या संघर्षातून सर्वसामान्य लोकांना होणारा त्रास, याच्यातून ब्रह्मदेवांना एक कल्पना सुचली की या सर्वांचं एक सहभोजन आयोजित करूया, जेणेकरून हा संघर्ष कुठंतरी थांबेल आणि समाजाला एक शांती लाभेल. मग ब्रह्मदेवांनी जे भोजन सहभोजनासाठी बोलवलेले असतात तिथं देव आणि दानव सगळे उपस्थित राहतात. उपस्थित राहिल्यानंतर तिथं पण त्यांचा आपसामध्ये जरा खुन्नस किंवा काही ईर्ष्या जागी होते. पहिल्यांदा पंक्तीला कोणी बसायचं, मग ब्रह्मदेव समजूत काढतात, कारण देव जरा समजूतदार असतात. मग दानवांना पहिल्यांदा किंवा असुरांना पहिल्यांदा जेवणाची पंगत दिली जाते. परंतु त्या ठिकाणी ब्रह्मदेव एक अट टाकतात की कोपऱ्यामध्ये हात न वाकवता जेवण करायचं. मग ते त्या अटीचं दोघांनाही ते अट मंजूर असते. दानव जेवण कसं बसं उरकतात, समोर पंचपक्वान्न असतात, परंतु हात काही तोंडापर्यंत पोचत नसतो. त्यामुळं अतिशय हालाकीत, अतिशय हाला पेस्टीनं त्यांचं जेवण होऊन जातं. परत त्यांचं जेवण झाल्यानंतर परत दानवांचं झाल्यानंतर देवाची पंगत बसते. देवाची पंगत बसल्यानंतर देवांना ही अट पहिलीच मान्य असते. समोर ठेवलेलं जे पंचपक्वानाचं थाळी आहे त्यातला आपल्या थाळीतला घास ते समोरच्याला भरवतात आणि समोरचा त्यांच्या थाळीतला घास कोपरामध्ये हात न वाकवता समोरच्याला भरवतात. म्हणजे याच्यासारखं परस्पर सहकार्याचं दुसरं उदाहरण कुठलंही असू शकत नाही अशी माझी धारणा आहे. म्हणजे इतकं चांगलं आपसामध्ये बॉन्डिंग पाहिजे, अशा प्रकारचा तो कोव्हॅलंट बॉन्ड पाहिजे की जेणेकरून आपल्याबरोबर इतरांना सुद्धा आपल्याबरोबर प्रवाहात आणता आलं पाहिजे आणि समरस करून घेता आलं पाहिजे. आज या ठिकाणी पालकांच्या बरोबर माझे विद्यार्थी बंधू भगिनी पण उपस्थित आहेत. त्यांना एवढंच सांगणं आहे, शिक्षणामध्ये वाटचाल करत असताना आज या संस्थेच्या माध्यमातून एक चांगली लिस्ट आपल्याला दिलेली आहे. पालकांना सुद्धा आव्हान आहे, याच्यामध्ये खूप चांगली लिस्ट दिलेली आहे आणि अतिशय बेसिक, अतिशय पायाभूत गोष्टी आहेत. हे प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक विद्यार्थ्याला लागू पडणारी गोष्ट आहे की आपल्यासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी नोंदणी करून घेणं आवश्यक आहे त्या गोष्टी नोंदणी करून घेतल्याच पाहिजे, कारण या भविष्यामध्ये खूप प्रत्येक टप्प्यावरती उपयोगी पडणार आहे. आणि शिवाय मनगिरे मालकांनी अजून एक अपेक्षा व्यक्त केली होती की नगरपालिकेत 1818 पासून 1967 पर्यंत जे पुरावे उपलब्ध आहेत, तर मला इथं सगळ्यांना आदरणीय व्यासपीठ यांना सुद्धा एक मी हमी देतो की आजच या ठिकाणी मी दोन चांगल्या सक्षम कर्मचाऱ्यांची अभिलेख विभागामध्ये नियुक्ती करतो आणि 1818 पासून 1967 पर्यंत जे पण अभिलेख उपलब्ध आहेत त्याच्या कॉपी स्कॅन करून ज्यांना ज्यांना हवी आहे त्या सर्वांना एक सॉफ्ट कॉपी देण्याची या ठिकाणी मी आज तुम्हाला ग्वाही देतो. कारण हे खूप महत्वाचं, अतिशय पायाभूत असणाऱ्या गोष्टी आहेत. आणि इथं ज्या गोष्टी इथं व्यक्त केलेल्या आहेत त्यात सर्वात महत्वाची आत्ताची योजना चालू आहे ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. मला इथं सांगायला आनंद होतोय की बार्शी नगरपालिकेनं आजपर्यंत जवळजवळ 9 ते 10 हजार लोकांची नोंदणी करून घेतलेली आहे. 9 ते 10 हजार भगिनींची नोंदणी करून घेतलेली आहे. आणि हे जे आपलं काम आहे, अवर्ग नगरपालिका स्तरावरती आपण राज्यात टॉपला आहोत, पहिल्या क्रमांकावर आहोत. कारण आपल्याला या ठिकाणी 50 अंगणवाडी सेविकांनी 50 त्यांच्या बरोबर असणाऱ्या त्यांच्या ज्या सेविका आहेत किंवा साथीदार आहेत त्यात अशी 100 हँड्स आणि आपल्याकडे जे काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांच्यावरती एक नोडल ऑफिसर नेमून आपण वेगवेगळ्या शहरात महत्त्वाच्या मोक्याच्या ठिकाणी बोर्ड लावून, जाहिरात करून, लोकांच्या मध्ये जाणीव जागृतीचा प्रसार करून जास्तीत जास्त भगिनी नगरपालिकेपर्यंत आणि जवळच्या असणाऱ्या अंगणवाडीपर्यंत जाऊन आपली कशी नोंदणी लवकरात लवकर करून घेतील यासाठी मनापासून आवाहन केलेलं आहे. आणि आज या सुद्धा व्यासपीठावरून मला हेच आवाहन करायचे आहे नगरपालिकेच्या माध्यमातून की जर कोणी आपल्या जवळचं बरोबरीचं नात्यातलं कोण राहिलं असेल तर कृपया त्वरित शेजारच्या जवळच्या अंगणवाडीला भेट द्यावी, किंबहुना नगरपालिकेत आपला काउंटर चालूच आहे, नगरपालिकेत यावं. येताना 2 पासपोर्ट साईज फोटो घेऊन यायचे आहे, आधारची एखादी झेरॉक्स जवळ असणं अपेक्षित आहे, जास्त काही डॉक्युमेंटची आवश्यकता नाही. आणि जर उत्पन्नाच्या दाखल्याचा एक महत्त्वाचा विषय आहे, असे जर आपल्याकडे डॉक्युमेंट्स असतील तर ते बरोबर घेऊन यायचे आहेत आणि जवळ नसतील तर या आपल्याकडे दिलेल्या जे आता जी संपर्क यादी आहे त्या संपर्क यादीतल्या लोकांना, त्या आपल्या बांधवांना फोन करून तात्काळ त्यांच्याकडनं ज्या ज्या ठिकाणी जी सेवा आपल्याला हवी आहे ती सेवा आपण आपल्या माध्यमातून घ्यावायची आहे. परत एकदा शिक्षणाकडे येतो. <clears throat> 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांनी अबोच्या विद्यार्थ्यांसाठी करिअरसाठी खूप मोठं आज त्याची व्याप्ती पाहता खूप मोठा स्कोप त्यांच्या पुढे आहे. जर ग्लोबल ॲटिट्यूड थोडासा आपल्या समोर ठेवला, संपूर्ण जग हा LPGचा जमाना आहे, लिबरलायझेशन चालू आहे, प्रायव्हेटायझेशन सुरू आहे, ग्लोबलायझेशन सुरू आहे आणि या प्रवाहामध्ये आपल्याला जर राहायचं असेल तर नक्कीच आपल्याला नक्कीच समाजामध्ये काय अपेक्षित आहे या गोष्टींचं खूप सध्या गरज आहे. मालकांनी सांगितलं होतं प्रास्ताविकामध्ये की आपल्याकडचे बरेचसे व्यवसाय करतात किंवा काही व्यापार करतात किंवा नोकरीला खूप कमी आहे. पूर्वीचं एक वाक्य होतं की उत्तम शेती, दुय्यम व्यवसाय आणि तृतीय नोकरी. आता तसं राहिलं नाही. पहा, शेतीची अवस्था आपल्या सर्वांना माहित आहे, आपण सगळे शेतकरी आहोत. उत्पादन काढणं आपल्या आता हातात आहे, परंतु त्याचं पैशामध्ये रूपांतर करणं हे कुठल्याही शेतकऱ्याच्या हातात नाहीये. त्याच्यामुळं या बरोबर त्याला समांतर किंवा त्याला पूरक किंवा त्याच्यापेक्षा स्पर्धाक्षम जर व्यवसाय, व्यापार आणि नोकरी यासारख्या गोष्टीमध्ये ज्यांना स्कोप आहे, ज्यांना त्याच्यामध्ये चॅलेंज स्वीकारण्याची ही आहे, तर त्यांना नक्कीच चांगला चान्स भेटेल. जिथं चॅलेंज आहे तिथं चान्स नक्की आहे. त्याच्यामुळं नक्की एक उमेद घेऊन, एक उच्च ध्येय बरोबर घेऊन जर आपण कष्ट केलं तर 100% महात्मा बसवेश्वर महाराजांनी जो कष्ट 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 आणि कष्ट सांगितलेला आहे त्याला जर आपण अंगीकार केला तर नक्कीच त्या गोष्टीचा आपल्या सर्वांना खूप चांगला फायदा होईल आणि आपण सर्वजण एका चांगल्या उंचीवरती पोहोचू आणि समानतेचे वारे जे आपल्याला अपेक्षित आहे ते या ठिकाणी नक्की समाजामध्ये सर्वांना दिसून येईल. आणि जाता जाता परत एवढंच म्हणेन की लक्ष ना ओझल होने पाए कदम मिलाकर चल, सर्वांसाठी आता आहे. लक्ष ना ओझल होने पाए कदम मिलाकर चल, सफलता तेरे चरण चुमेगी आज नहीं तो कल. एवढं बोलून या ठिकाणी मी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.